मला पाणीपुरी खायला जाऊ.
पाणीपुरी खायला कुठं जायचं आता
गावात
अरे काय माऊली सारखा पाणीपुरी खाऊ नाही माऊली हं?
नाही नाही हं.
खायचीच शीतल हा काय म्हणतो पाहिलं का
सारखं ना मग खोकला येऊ राहिला तरी पाणीपुरी खायची का?
या बाय किती खोको राहिलाय पाहिलं ना
हा ना आंबट यांना लई होते
हा डॉक्टर का जायचं का डॉक्टर का हा डॉक्टर का नाही जायचं ते औषध आणलंय पण त्या औषधाने काही फरक पडा ना ते दे
परत खोकला होईल.
ए पोऱ्या
ठेवून ते ठेवून दे एक काम कर अं, आपण आहे ना गावात पाणीपुरी खाऊ आणि डॉक्टर का जाऊ हा हा
हा चल तुम्हीच मग मी नाही येत नाही आराम करते.
बरं तू थांब चल आपण जाऊ बस थारमध्ये
बर थांबा तुम्ही मग आम्हीच जातो हा
थांब लॉक उघडितो हा नाही बस पुढे बसा
तिकीट बस
बर बर काय मावले इकडून ये.
पुढे बस माऊली बसा
हम्म. चल मावले
बसा बसा
हा बस ओ. ए!
काय रे
ते पहा ना ताता विंचू
काय ग
काय माहिती ए!
हो रे बाबू हे कोण आहे
काय माहिती
ताता विंचू आहे
तात्या अरे त्याचं तोंड दिसा ना होय उतर उतर तिकडून उतर
नाही रे तात हा
उतरा रे बाबा तिकडे खिडकी बी उघडी आहे.
उतर पटकन तिकडून अरे डिक्की पण उघडी आहे अरे बाबू कोण बसलं गाडीमध्ये हं? काय ग
तात्या विंचूच आहे हे पा
ताता विंचू आहे. म्हणलं होतं मी तुला तुम्हाला म्हणलं होतं ताता विंचू आहे.
अरे थांब माऊली थांब अरे अरे बाबू पहिला हा कस काय THAR मध्ये येऊन बसला तात्या विंचू ह हा ना अय तात्या कुठून आला तू ह खुशाल गाडीमध्ये येऊन बसलाय खाली उतर
हे आवाज करू नका. हो बाबू गाडी तर लॉक होती मग हा कसा मध्ये मेला काय
अरे बाबू ओय, ओय, अरे उठला होय.
जागा आहे जागा आहे जागा आहे मला वाटलं गेलाच का काय
हा ना मला असं वाटलं तात्या विंचूचा काय बावलाच आहे का तो खरंच त्याचे हातपाय हालत आहे हा ना
हा मला यायचंय पाणीपुरी खायला.
पाणीपुरी खायला होय, तात्या बोलतोय
हो.
हो मग.
बाबू हो, बाबू हो, तात्याचे तात्याचे माऊली तुझ्या मम्मीला बोलो पटकन अरे तू उतरू राहिला बावला अरे बाबू ओय तात्या विंचू उतरू राहिला अरे बाबू ए शीतल शीतल बाहेर ये लवकर शीतल अय शीतल अरे गेली का हाय तू शीतल अरे गेली कुठं अय अरे तात्या विंचू आपल्या THAR गाडीत काय झोपली का तू अगं लवकर ये ना तात्या अरे माऊली जरा जपून ए शीतल इकडे ना तात्या विंचू पाय ना THAR गाडीत तो आता तू मधीच थांब बाहेर येऊ नको दरवाजा लावून घे अरे बाबू तात्या अरे तू जाय ना कुठून आलाय तू
झोपलाय ना. मला पाळता नाही येणार मी नाही येत. हा बाई.
ओम बगनी बागोदरी स्व
हा. ए बाबू ए, काहीतरी मंत्र मारितोय हा मग बघ हा हा.
स्वाहा मामा या या मंत्राने ना त्याचा आत्मा आपल्यात ना आपला आत्मा बाहेर त्याच्या जवळ जाऊ नका तो लय चित्र आ- मंत्र टाका
हे असं काय ए बाबू माऊली इकडे वय हा, सांगताच येत नाही तो तात्याला बेकार माणूस आहे बाबा चमत्कारकडे हाच गेला होता ना
हो त्याच्याकडूनच हे मंत्र तो असं शिकून आला चला मला पण घेऊन चला पाणीपुरी खायला
हा कुठं घेऊन चाला ए, निघ निघ
निघ ओम बगनी बागोदरी स्व
ए बाबू ए बाबू हं, मंत्र मारितोय माऊली तो पाहिला का
कधी मंत्र बाहेर नाही आता कस काय बाहेर राहिले हा?
काय माहिती तो जिवंत झाला त्याला आहे ना इन्स्पेक्टर महेश कोठारेने मारून टाकलं होतं
हा त्याच्या मधोमध गोळी मारली होती
त्या बाबा चमत्कारनेच त्याला वाचवलंय म्हणून असं आता तो आपल्या घरी आलाय हा.
हा नाही तर हा माझा आत्मा तुझ्या तुझा आत्मा बाहेर
तात्या आम्हाला भ्या वाटत तू निघ इथून
नाही पाणीपुरी खायला घेऊन चला
इन्स्पेक्टर महेश कोठारेला बोलवल ए बाबू ए पळा लवकर ए बाबू ए आला ए बाबू ए पळ लवकर पळ लवकर.
तुला माहिती ना त्यांनी कसं केलं?